सॉइल सेन्सर बसवल्यामुळे जे गळकुजीच्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात आणि फायदा झाला. तसंच फुगवणीच्या काळात सुद्धा ज्या ज्या प्रमाणात पाण्याच्या आवश्यकतेनुसार आपल्याला सेन्सर जसं सांगतं त्या गरजेनुसार जर आपण पाणी देत गेलो तर आपल्या फुगवणीला सुद्धा कुठलीही अडचण येत नाही. अनिल निवृत्ती आवारे, मुक्काम पोस्ट खेरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल क्रमांक आहे 9730659028. मी फायलोचं सॉइल सेन्सर मागील 2 वर्षापूर्वी माझ्या बागेसाठी बसवलंय. हे सॉइल सेन्सर बसवल्यापासून मला माझ्या उत्पन्नात चांगली अशी वाढ होताना दिसून येत आहे. याचे फायदे असे, इथून मागे माझ्याकडून बागेला अतिरिक्त पाणी व्हायचं किंवा अति कमी व्हायचं, त्यामुळे माझ्या उत्पन्नावर खूप मोठा परिणाम व्हायचा. आणि सॉइल सेन्सर बसवल्यापासून महत्वाचं म्हणजे वेळेत पाणी दिल्या जातं आणि वेळेत पाणी दिल्यामुळं जे काही जमिनीत अन्नद्रव्य आपले पडून असतात त्यांचं बी लीच आउट मोठ्या प्रमाणात होत नाही. जे आवश्यक आहे तेवढंच पाणी आपल्याला देता येतं. तसेच अन्नद्रव्याचा पुरेपूर वापर आपल्या बागेसाठी होतो. दुसरं असं की बागेत अतिरिक्त तणांची वाढ होत नाही, कारण पाण्याचं प्रमाण हे ज्या गरजेप्रमाणेच बागेला दिले जातं. हे बसवल्यानंतर आपल्याला रोग आणि किडीचं नियंत्रण सुद्धा व्यवस्थित करता येतं. अतिरिक्त पाणी दिल्यामुळं रोग आणि कीड वाढू शकते. काही वेळेला जास्त जी गळकूज होते बागेमध्ये ती होत नाही. सॉइल सेन्सर बसवल्यामुळे जे गळकुजीच्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात आणि फायदा झाला. तसंच फुगवणीच्या काळात सुद्धा ज्या ज्या प्रमाणात पाण्याच्या आवश्यकतेनुसार आपल्याला सेन्सर जसं सांगतं त्या गरजेनुसार जर आपण पाणी देत गेलो तर आपल्या फुगवणीला सुद्धा कुठलीही अडचण येत नाही. वातावरणात दिवसेंदिवस जे काही बदल होत चालले त्या बदलांना नुसार जर आपल्याला बदलायचं असेल तर सॉइल सेन्सर फायलोचं हे बसवणं ही काळाची गरज आहे शेतकऱ्यांसाठी. तसंच या फायलो कंपनीचे जे प्रतिनिधी आहे अतिशय सेन्सर प्रमाणच सेन्सिटिव्ह आहे. ज्या ज्या वेळेला आपल्याला कुठलीही अडचण येऊ त्या त्याप्रमाणे आपण एक कॉल केल्यानंतर लगेच आपल्याला 24 तासाच्या आत रिस्पेक्ट मिळतो. आणि आपल्या सेन्सरमध्ये काही कुठं प्रॉब्लेम असेल किंवा काही डाटा आपल्याला कळत नसेल तर ते आपल्याला 24 तासाच्या आत ते क्लिअर करून देतात. म्हणून या टीमचं फायलोच्या खूप खूप असे धन्यवाद मानावं लागेल. मागील 2 वर्षाचा माझा अनुभव सांगतो की हे सेन्सर बसून मी सर्वाधिक समाधानी झालोय. आणि सेन्सरमुळं माझे उत्पन्न तर वाढलंच, परंतु खर्चात निश्चित अशी बचत झाली. मी या क्षणी एवढंच बोलतो आणि थांबतो. नमस्कार.